News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
जैन समाजाचा सरकारचा भक्कम आधार, ललित गांधी यांची महत्त्वपूर्ण घोषणा. 200 कोटींचा निधी आणि 2000 कोटींचा बँक सहयोग, जैन समाजासाठी सुवर्णसंधी. जैन समाजाच्या धार्मिक, सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी आनंदधाम येथे आयोजित जैन महासंमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा राज्यमंत्री ललित गांधी यांनी मार्गदर्शन करत महामंडळाच्या विविध योजना आणि सरकारकडून मिळणाऱ्या 200 कोटींच्या वार्षिक निधीची माहिती दिली. या माध्यमातून बिनव्याजी कर्ज, परदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, महिला सक्षमीकरण, तीर्थक्षेत्र विकास, धर्मग्रंथ जतन आणि गृह कर्ज योजनांमध्ये अनेक उपक्रमांची माहिती समाज बांधवांना देण्यात आली. HDFC, Bank of Baroda, Kotak Bank, PNB यांसारख्या बँकांनी 2000 कोटींचा निधी देण्याची तयारी दर्शवल्याचं देखील सांगण्यात येतं. या कार्यक्रमात कुंदन ऋषीजी मुनिराज साहेब, आदर्श ऋषीजी मुनिराज साहेब, अकोल ऋषीजी मुनिराज साहेब तसेच कांतिकुमारजी जैन, वसंत लोढा, सतीश लोढा, ईश्वर बोरा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक वसंत लोढा, सूत्रसंचालन राजेंद्र बलदोटा व संतोष गांधी, आभार सतीश लोढा यांनी मानले. गौतम प्रसादाची व्यवस्था आनंद गुरुभक्त मंडळाने केली होती. जैन समाजाच्या योजनांचा लाभ सर्व घटकांपर्यंत पोहोचावा या हेतूने तालुका स्तरावर कार्यालय सुरू करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
जैन समाजाच्या आणि जैन धर्माच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र सरकारनं जैन समाजासाठी स्वतंत्र अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि जैन समाजासाठी अशी स्वतंत्र व्यवस्था करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं आणि एकमेव राज्य आहे. या महामंडळाच्या माध्यमातून जैन धार्मिक संरक्षणासाठी, जैन तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी, जैन साधू संतांच्या विहारधाम निर्माणासाठी, जैन ग्रंथांच्या पुनर्निर्माणासाठीच्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून आहेत. या महामंडळाच्या माध्यमातून युवकांना व्यापार उद्योगासाठी सवलतीच्या दरात कर्ज देण्याच्या योजना आहेत. महिलांना बिनव्याजी कर्ज देण्याची योजना आहे. महिला बचत गटांना 50 लाखापर्यंत कर्ज देण्याची योजना आहे. ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही अशा प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र असलेल्या लाभार्थ्यांना बिनव्याजी गृहकर्ज देण्याची योजना सुद्धा या महामंडळाच्या माध्यमातून राबवली जाते. एकूणच धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकासाच्या सगळ्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून समावेश करून <clears throat> सरकारनं एक चांगलं शक्तिशाली असं महामंडळ <clears throat> जैन समाजासाठी निर्माण केलेलं आहे. पहिल्या वर्षी 200 कोटी रुपयाचा निधी आम्हाला मिळालेला आहे. याबरोबरच अनेक बँकांनी 2-1 हजार कोटी रुपयेपर्यंतचा निधी देण्याची तयारी व्यापार उद्योगाच्या कर्जासाठी दर्शवलेली आहे.
HDFC bank आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, बँक ऑफ बरोडा आहे आणि कोटक बँक आहे.
आज 23 तारीख जैन संपनाचा अल्पसंख्याकाचा मेळावा आपण जैन कॉन्फरन्स व सर्व जैन संस्था यांनी आयोजित केलेला होता. मेळाव्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून अनेक मान्यवर भगिनी व बांधव हजर होते. त्यासाठी दिगंबर असतील, श्वेतांबर असतील, जैन सर्व प्रकारचे जे ह्या ह्या अल्पसंख्यामध्ये जे जे भाग घेतलेला आहे ते सर्वजण त्याचे अध्यक्ष आणि सर्व जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून जास्तीत जास्त संख्या साधारण 2,000 ते 2,500 लोकांची संख्या हजर झाली. आता हा जैन मेळावा जो आहे तो ललितजी गांधी नामदार साहेबांनी आपल्याला सर्वांना आम्हाला समजून सांगितला, परंतु त्यानंतरही या योजनांचं कसे रूपांतर करायचा, लाभ कसा घ्यायचा आणि प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या जे गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी लाभ कसा द्यायसाठी त्यासाठी आम्ही कमिट्या करून त्या कमिट्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण त्यासाठी वेगळे वेगळे ऑफिसेस चालू करणार आहेत. त्या ऑफिसेसचे स्थान, स्थळ आणि वेळ आपण सर्व निश्चित करून तशी सर्वांना आम्ही कळवणार आहोत की जेणेकरून आपल्या जैन समाजासाठी ज्या महाराष्ट्र शासनाने महामंडळ स्थापन करून योजना दिलेल्या आहेत त्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळेल, गरजूंना लाभ मिळेल, सुशिक्षित बेरोजगारांना लाभ मिळेल, कर्ज मिळेल, शैक्षणिक निधी मिळेल. वेगळ्या वेगळ्या ज्या योजना आहेत शिक्षणासाठी अग्र विभाग होईल, विधवा महिलांसाठी पण अनेक योजना आहेत, त्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी त्यासाठी आम्ही सर्व कमिट्या करून त्याचे काम कायमस्वरूपी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चालू ठेवणार आहे. त्यासाठी आम्ही कार्यशाळा पण घेणार आहोत. त्या कार्यशाळासाठी आम्ही ललितजी गांधी यांना निमंत्रित करणार आहोत आणि त्या कार्यशाळेमध्ये आम्ही सगळ्यांना दाखवणार आहोत की फॉर्म कसे भरायचे, त्याची योजनेमध्ये कोणती कोणती कागदपत्र लागतात, त्या सर्व माहिती आम्ही त्यांना देणार आहोत. आणि आजचा हा मेळावा सर्वांनी अतिशय यशस्वीपणे जैन कॉन्फरन्सचे सर्व सदस्य, सर्व संस्था यांनी यशस्वीपणे पार पाडला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय जिनेंद्र, जय महावीर.
News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.